काँग्रेस खासदार प्रणिती शिंदेकडून मराठा समाजाची फसवणूक, अमोल शिंदेचा आरोप. काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अंतरवाली सराटी येथे जाऊन पाठिंबा दिलेला नाही, ज्यांच्याकडून मराठा समाजाची फसवणूक झाली असा आरोप शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी मंगळवारी केला. अमोल शिंदे म्हणाले, खासदार प्रणिती शिंदे या मराठा समाजाच्या मतावरच निवडून आल्या. मनोज जरांगे पाटील यांनी नुकतेच अंतरवाली सराटी येथे आरक्षणासाठी उपोषण केले. राज्यातील अनेक नेते त्यांना भेटून आले, पण खासदार शिंदे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गेल्या नाहीत. लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटील सोलापुरात आले होते, त्यावेळी त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी खासदार शिंदे यांची धडपड सुरू होती. आता मराठा समाजाच्या आंदोलनाच्या काळात त्या जरांगे पाटील यांना भेटायला तयार नाहीत. वास्तविक त्यांनी अंतरवाली सराटी येथे जाऊन आपली भूमिका जाहीर करणे आवश्यक होते. समाजाला पाठिंबा देणे आवश्यक होते. समाजाने आता वेळीच सावध झाले पाहिजे, असेही अमोल शिंदे यांनी यावेळी म्हणाले.
सोलापूर लोकसभेतून खासदार प्रणिती शिंदे या खासदार म्हणून निवडून आल्या, पण प्रणिती शिंदेंना विसर पडला की ज्या मराठा समाजाच्या मतांवरती, जीवावरती त्या निवडून आल्या, त्या मराठा समाजाचे जरांगे पाटील आज महाराष्ट्रात तुम्ही बघितलं असेल, मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून आंदोलनाला बसलेले आहेत आणि तिथं जाऊन प्रणिती शिंदेंनी पाठिंबा द्यायला पाहिजे होता, असं होताना दिसत नाही. पण याच उलट इलेक्शनच्या आधी ज्यावेळेस जरांगे पाटील सोलापूरला आले होते, इलेक्शन लागलेलं होतं, त्यावेळेस प्रणिती शिंदे कशा पद्धतीनं जरांगे पाटलांना फुके देण्याकरता, जरांगे पाटलांबरोबर फोटो काढून मराठा समाजाची दिशाभूल करण्यासाठी कशा पद्धतीची धडपड करताना सोलापूर जिल्ह्याने, संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं. यावरून एक गोष्ट लक्षात येते की मराठा समाजाची झालेली फसवणूक आहे. आपण ज्या लोकप्रतिनिधीला, खासदारला निवडून दिला त्याला आपल्या समाजाच्या मागण्याशी कुठलेही कसलेही घेणं देणं नाही, हे आपल्याला लक्षात आलं. म्हणजे प्रणिती शिंदेंनी सोलापूर लोकसभेमध्ये खासदार होऊन मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. वास्तविक मराठा समाजाच्या वाईट काळाच्या ह्याच्यामध्ये जरांगे पाटलांबरोबर उभं राहण्याची भूमिका त्यांनी घ्यायला पाहिजे होती. या नात्याने की बाबा आपण मराठा समाजाच्या जीवावर खासदार झालो, कमीत कमी ही भूमिका त्यांनी लक्षात घेऊन जर त्यांनी पाठिंबा दिला असता तर समाजाला धन्यता वाटली असती. पण आता असं होताना दिसत नाही. यावरून मराठा समाजाने वेळेत सावध होऊन अशा लोकांपासून दूर राहिलं पाहिजे.